भाजपच्या नेत्यांनी महाराष्ट्रातील अनेक मोठे उद्योग गुजरातला पळवले, त्यामुळे महाराष्ट्रात बेरोजगारी वाढल्याचा आरोप आमदार जयंत पाटील यांनी केला. खासदार शरद पवार यांच्याशी गद्दारी करणाऱ्यांना या निवडणुकीत नेस्तनाबूत करा आणि महाविकास आघाडीच्या नंदाताई बाभुळकर यांना विधानसभेत पाठवा, असं आवाहन आमदार पाटील यांनी केलं. नेसरी इथल्या सभेमध्ये ते बोलत होते. चंदगड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचारासाठी नेसरी इथं सभा झाली. या सभेमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांवर हल्ला चढवला. भाजपच्या नेत्यांनी राज्यात येणारे अनेक मोठे उद्योग गुजरातला पळवले, त्यामुळं महाराष्ट्रात बेरोजगारी वाढली. जलसिंचन घोटाळ्यात अडकलेले अजूनही सत्तेचा गाडा हाकत आहेत. भ्रष्टाचाराला रोखण्यासाठी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणं आवश्यक आहे. तसंच स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचे विचार आणि परंपरा पुढं नेण्यासाठी नंदाताई बाभुळकर यांना निवडून द्या. नंदाताई सुशिक्षित असल्यानं त्या चंदगड मतदारसंघाचा नियोजनबद्ध विकास करतील, असं आमदार जयंत पाटील म्हणाले. विद्यमान आमदारांनी चंदगड मतदारसंघात सोळाशे कोटीची कामं केल्याचं म्हटलंय. प्रत्यक्षात तुम्हाला कुठं विकास दिसला का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. बाबासाहेब कुपेकर यांचा वारसा पुढं चालवण्यासाठी आपल्याला पाठबळ द्यावं, असं आवाहन नंदाताई बाभुळकर यांनी केलं. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.